हरिपूर ग्रामपंचायतीने राबवली स्वच्छता मोहीम. मुख्य रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या साईड पट्ट्याची केली साफसफाई. सांगलीच्या हाकेच्या अंतरावर असलेल्या हरिपूर ग्रामपंचायतीने आज राबवली स्वच्छता मोहीम. मुख्य रस्त्याच्या दुतर्फा असलेल्या साईड पट्ट्याची यावेळी साफसफाई करण्यात आली. स्थानिक नागरिकांनी या मोहिमेचे स्वागत केले आहे. सांगली हरिपूर रस्त्याच्या दुतर्फा असणाऱ्या साईड पट्ट्यावरील गाजर गवतात वाढ झाली होती. यामुळे परिसराचे विद्रोपीकरण झाले होते. याची दखल सत्ताधारी पार्टीचे नेते अरविंदभाऊ तांबेकर आणि सरपंच विकास हनबर यांनी घेतली. सदस्य गणपती साळुंके यांनी तात्काळ स्वच्छता मोहीम राबवण्याच्या सूचना ग्रामपंचायत आरोग्य विभागाला दिल्या. त्यानुसार आज विक्रम तांबेकर यांच्या उपस्थितीत निळकंठनगर, विनायकनगर, लक्ष्मी पार्क, महादबा पाटील मंदिर परिसराची स्वच्छता करण्यात आली. तब्बल 8हून अधिक टेम्पो कचरा यावेळी उठवण्यात आला. या स्वच्छता मोहिमेचे स्थानिक नागरिकांनी स्वागत केले आहे. तसेच पुढील काळात अशी स्वच्छता केली जावी अशी अपेक्षा व्यक्त केली. तर स्वच्छता मोहिमेत सातत्य राहणार असून ग्रामस्थांनी कचरा रस्त्यावर न टाकता तो घंटागाडीतच टाकावा असे आवाहन विक्रम तांबेकर यांनी केले आहे.
हरिपूर ग्रामपंचायततर्फे विनायकनगर येथे स्वच्छता मोहीम आज राबवली. आम्ही संपूर्ण भाग स्वच्छ करून घेतला आणि इथून पुढे प्रत्येक कॉलनीमध्ये जाऊन स्वच्छता करणार आहे. आणि
नागरिकांना काय आव्हान?
नागरिकांना आव्हान आहे की कचरा आपला की घंटागाडीतच टाकावा, बाहेर इतर फेकू नये.
आपापल्या घराशेजारची स्वच्छ. मी विनायकनगर हरिपूर रोड येथील रहिवासी असून आम्ही ग्रामपंचायतीकडे सरपंच साहेबांना सांगून स्वच्छतासाठी जे कचरा आला होता विनायकनगर एंट्रन्सला ज्येष्ठ नागरिक व ज्येष्ठ महिला बसण्यासाठी एक विरंगुळा म्हणून बाकडे आहेत, तिथं भरपूर कचरा आला होता. त्यांना सांगितल्याना अरविंद तांबेकर साहेब आणि आपले ग्रामपंचायतचे आपल्या वार्डातील सदस्य साळुंके यांना सांगितलं होतं, त्यांनी त्या पद्धतीनं आपल्या कॉलनीत पाठवले. काल आणि आज 2 दिवसात बायका आणि ज्येष्ठ आपले जेंट्स कामगार स्टाफ स्वतः येऊन सगळं स्वच्छता करून एक 4-5 हे आपले टेम्पो भरून स्वच्छता केली आहे. असं वेळेत वेळेत जे घाण साफसफाई एंट्रन्सला तरी व्हावं आणि ग्रामपंचायतनं चांगलं काम केलेलं आहे. असं ज्यावेळी कचरा होईल त्यावेळी साफसफाई व्हावी. धन्यवाद.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.